नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता महाराष्ट्रातील किती जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पीक विम्याची वाटप घेण्यात आलेले आहे, या संदर्भामध्ये कोणती महत्त्वपूर्ण बैठक झालेली आहे पालकमंत्र्याच्या सोबत तथा जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधीक्षक यांच्या समवेत शेतकऱ्यांसाठी मोठी पीक विम्या संदर्भामध्ये महत्त्वाची बैठक घेण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये 30,000 शेतकऱ्यांना तब्बल 63 कोटी रुपयाचे वितरण हे 10 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तसेच जे शेतकरी अपात्र केलेले आहे, विनाकारण कोणतेही कारण न राहता मात्र किरकोळ कारण पर्जन्यमान झाले नाही, पाऊस झाला नाही, तसेच असा सरसकट शेरा कंपन्याने मारलेला आहे, तसेच शेतकरी बांधावर नव्हता, या संदर्भात 72 तासाच्या आत अर्ज करायला लावता शेतकऱ्यांना, या संबंधित महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. प्रत्येक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ आवर्जून बघावा, जेणेकरून शेतकऱ्यांचा जो काही मनातला प्रश्न आहे तो निघून जाईल. कारण महाराष्ट्रातील संपूर्ण 34 जिल्ह्यातील परिस्थिती अशीच आहे. या संबंधित महत्त्वपूर्ण बैठक 5 ऑगस्टला झाली. त्या संबंधित आता येणाऱ्या 7 तारखेला म्हणजे 7 ऑगस्टला मैत्री मंडळामध्ये कृषी मंत्री तसेच सचिव यासोबत बैठक देखील होणार आहे. तर त्या संबंधित कोणती त्यामध्ये त्रुटी निघणार व शेतकऱ्यांना कोणता लाभदायक फायदा होणार, त्या संबंधित महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल, जर सर्व शेतकरी जर बघत असाल तर उजव्या साईडला सबस्क्राईब नावाची बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. असेच महत्त्वपूर्ण व अधिकृत माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पीक विम्याची बैठक घेण्यात आली होती. त्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामधील 1,51,332 शेतकरी पात्र असून त्यामधून फक्त 86,657 शेतकऱ्यांना 80,66,34,910 रुपयाचा लाभ देण्यात आलेला आहे. त्यानंतर शेतकरी हे 202 कोटी 76 लाख रुपये अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीन उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, धान उत्पादक शेतकरी, तूर उत्पादक शेतकरी यांच्या खात्यावर न दिल्यामुळे त्यांची महत्त्वपूर्ण बैठक हे शेतकऱ्यांच्या संपूर्ण समस्या पालकमंत्र्याकडे गेल्या. त्या संबंधित लोकमतला बातम्या देखील प्रकाशित केल्या. 2 ते 3 बल्लारपूर तालुक्यातील एक बातमी प्रकाशित झाली, गोंडपिपरी तालुक्यातील एक पीक विम्या संदर्भामध्ये बातमी प्रकाशित झाली होती. त्यानंतर बैठक 5 ऑगस्टला घेण्यात आली. त्यामध्ये आपले पालकमंत्री काय म्हणतात की 202 कोटी 76 लाख 23,944 रुपये हे पीक विमा कंपनी म्हणजे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचं काम चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. तसेच उर्वरित 6 जिल्ह्यामध्ये देखील ओरिएंटल इन्शुरन्सचं काम आहे. तर त्यांना थेट निर्देश दिलेले आहे की जे शेतकऱ्यांना अपात्र केलेले आहे अशा शेतकऱ्यांना पात्र करण्याची ग्वाही पालकमंत्री यांनी दिलेली आहे. त्यानंतर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीची जिल्हा विमासाठी जे नियोजित म्हणजे निवड करण्यात आलेली होती ही कंपनी आणि ह्या कंपनीकडे अनेक तक्रारी आल्या असून त्या कंपनीला बडतर्फ करण्याची शिफारस राज्य शासनाला करू व पीक विम्यासाठी असलेल्या उर्वरित चारही कंपन्या पंचनाम्याच्या सर्वेची प्रत शेतकऱ्यांना देतात. ज्या उर्वरित 4 कंपन्या त्या कंपन्या म्हणजेच आपल्या बांधावर जर पीक विम्याचा अधिकारी आला, प्रतिनिधी आला पंचनामा चौकशी करण्यासाठी, पंचनामा केल्यानंतर त्या पंचनाम्याची प्रत विथ प्रूफ म्हणजे इतकं शेतकऱ्यांचं नुकसान कसं होते, 100% नुकसान झालं तर हे मुजोर पीक विमा कंपनीचे अधिकारी फक्त 10%, 20%, 50% एवढेच दाखवतात, त्याची प्रत देत नाही, म्हणून आपल्याकडे प्रूफ राहत नाही. तर त्यामुळे सुधीर मुनगंटीवार व पालकमंत्री यांनी या कंपनीचे चांगलेच कान टोचले असेल. त्या कंपनीला ही कंपनी पंचनाम्याच्या सर्वेची प्रत शेतकऱ्यांना देत नाही अशी देखील त्यांना चांगल्या धडाडीने सूचना दिल्या व त्यांचा चांगलाच त्यांना धाक दिला. शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा त्यासाठी कंपनी सर्वे करावे अशा सूचना म्हणजे जे आता अपात्र केलेले शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांना पालकमंत्र्यांनी त्यांना डबल सर्वे करावा अशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. त्यानंतर पीक विम्याबाबत 10 ऑगस्टला मुंबईत म्हणजेच बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे तसेच त्यांच्यासोबतचे सचिव यांच्या अध्यक्षतेत बैठक घेण्याची ग्वाही त्या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, 10 ऑगस्ट 2024ला जिल्ह्यात सुमारे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 30,000 शेतकऱ्यांना 63 कोटी रुपये मिळणार आहे. राज्य शासन उर्वरित 59 कोटी रुपयाची रक्कम लवकरच देण्याची ग्वाही देखील दिली. म्हणजे ते आता 63 कोटी आता 10 ऑगस्टपर्यंत चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित होणार आहे. त्यानंतर 59,000 कोटीची रक्कम हे उर्वरित येत्या काळामध्ये लवकरच देण्यात याची ग्वाही देखील दिली. त्यासोबतच 32,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे 63,000 कोटीचा. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीत 13,432 शेतकऱ्यांना, त्यानंतर काढणी पश्चात नुकसानीचे 21,795 शेतकऱ्यांना सूचना देऊनही सर्वे करण्यात आली नाही. हा विषय मैत्रीमंडळ बैठकीत मांडण्यात येईल अशी ग्वाही सुधीर मुनगंटीवारनं दिली. चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे मिळण्याची आशा उंचावलेली आहे. कारण आता इथं बघा, सुधीर मुनगंटीवारने काय म्हणले की 32,000 शेतकऱ्यांना लाभ मिळेल. नैसर्गिक आपत्ती नुकसाननुसार 13,462 शेतकऱ्यांनी पीक विम्याची अर्ज केलेला, त्यानंतर काढणी पश्चात 21,795 शेतकऱ्यांनी सूचना देऊन देखील यांनी सर्वे करण्यात आलेले नाही व त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे देखील देण्यात आलेले नाही. तर शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याप्रमाणे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्याची सर्व शेतकऱ्यांची परिस्थिती हीच आहे की पीक विमा कंपनीचे अधिकारी बांधावर येत नाही. 72 तासाची शेतकऱ्यांना सांगतात की 72 तासात शेतकऱ्यांना अर्ज करायला लावतात, मात्र हे 2 महिने होऊन देखील सर्वेला जात नाही. त्यामुळे राज्य शासनाला सांगून कंपनीला बडतर्फ करण्यात येईल अशी ग्वाही पालकमंत्री मुनगंटीवार यांनी दिलेली आहे. तर आता ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचं काम येत्या काळामध्ये चंद्रपूर जिल्ह्यात राहणार नाही अशी समोर माहिती येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचे अर्ज चिमूर तालुक्यातील असेल, भद्रावती तालुक्यातील धान शेती उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, अशा शेतकऱ्यांना ही गुड न्यूज आहे. कारण आता 7 ऑगस्टला बैठक झाल्यानंतर परत त्यामध्ये कोणता निर्णय महत्त्वपूर्ण घेण्यात येईल व शेतकऱ्यांना जे अपात्र केलेले त्यांना कोणत्या पद्धतीत व किती तारखेपर्यंत पैसे मिळण्यात येईल या संबंधित आता बघण्यासारखं. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण खरे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तोपर्यंत धन्यवाद.